कशात मजेत ना? असायलाच पाहिजे. आवाज येतोय का?
नोटिफिकेशन नाही आलं.
आवाज येत असेल तर लाईक करा आणि कमेंट्समध्ये लिहा की आवाज येतोय. आवाज व्यवस्थित असेल तर आपण पुढे चालू करूया आपल्या सगळ्या काही गोष्टी. मित्रांनो कशात लाईक केलेलं आहे म्हणजे एक लाईक झाले, आवाज येतोय असं आपण समजूया, आहे की नाही? रवींद्र ओके, हाय दादा. रवींद्र, सुरेश, अमोल, सुनील, राहुल, अमर, सोमनाथ, अविनाश, महेश, निलेश, निलेश नमस्कार, हाय. विकास, जो सुनील, विकास, अजित, महादेव, आशिष, चेतन, हाय, नमस्कार, नमस्कार सर्वांना. सोनू, तानाजी, अनिकेत, ओके, अक्षय, ग्रा N K graphics, okay, Ashok, Amol Patil, Rakesh, Dhanush, Sachin, Sachin, Sonu नमस्कार, जय हिंद, जय हिंद, नमस्कार. किशोर हॅलो, हाय, नमस्कार. श्री हाय, नमस्कार. जय वर्दीच्या बघा बाबा तेवढं काय ते. <laughs> चालेल चालेल, नमस्कार नमस्कार. चला म्हटलं आपल्याला भेटायचं होतं आणि आपल्याशा थोड्याशा गप्पा मारायच्या. या अनुषंगानेच मी काही live असं काही सांगितलं नाही कोणाला की live करायचं आहे आणि आपल्याला भेटायचं हेच एक छोट्याशा गोष्टी होत्या. दिवसभरामध्ये बऱ्याचशाच गोष्टी घडल्या आणि मला तेवढा वेळ नाही मिळाला. दोन तीन विषय आहेत, ते दोन तीन विषय आपल्यासमोर ठेवायचे होते आणि त्या दोन तीन विषयावरती आपल्याशी चर्चा करायची होती. मागील जर व्हिडिओ आपण पाहिला असेल तर त्या व्हिडिओमध्ये आपले कामगार नेते लक्ष्मणराव भोसले साहेब यांनी सविस्तर अशी माहिती आपल्याला दिलेली आहे. खाकी वर्दी संदर्भामध्ये जर असेल तर त्या संदर्भामध्ये सुद्धा सुरक्षा रक्षक मंडळामध्ये कशा पद्धतीने काय चाललं आहे आणि ते केव्हापासून कशा पद्धतीने काय करणार आहेत, येत्या पुढच्या महिन्यापासून म्हणजे फेब्रुवारीपासून नोटिफिकेशनसुद्धा सुरक्षा रक्षक मंडळ हे सर्व आस्थापनांना पाठवणार आहे. त्यामुळे ते सुद्धा एक आपल्याला छानशी गुड न्यूजच आहे. दुसरी गुड न्यूज अशी आहे की आपले किमान वेतन जे आहे ते किमान वेतनसुद्धा आता शासन दरबारी आहे, त्याच्यावरती सुद्धा लवकरात लवकर म्हणजे ते सुद्धा फेब्रुवारीच्या पहिल्याच आठवड्यामध्ये फेब्रुवारीच्या दोन तारखेपर्यंत ते सुद्धा डिक्लेअर होईल मित्रांनो. दोन ते पाच तारखेपर्यंत किमान वेतन जे आहे ते सगळं काही डिक्लेअर होईल आपल्याला. त्याचेसुद्धा चाहूल आणि त्याचे सगळे काही गोष्टी आपल्याला आहेतच. त्याच्यामध्ये आता काय बदल होतोय किंवा शासन निर्णयाप्रमाणे कसं आहे त्याच्यामध्ये फार फारसा काय असा बदल नाही आहे असं समजून येते, म्हणजे जे आपल्यापर्यंत माहिती येते असे. महेश नमस्कार, शैलेश, नवीन ओळखपत्र क्यू आर कोड बनवायला पाहिजे. ओके बनगले, ओके, तुमचं छान हा सजेशन आहे. नवीन ओळखामध्ये क्यू आर कोडचं सुद्धा छान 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 ही सुद्धा संकल्पना छान आहे. त्या क्यू आर कोडच्या माध्यमातून त्या संदर्भामध्ये येऊ शकतं आणि क्यू आर कोड आपण म्हणजे दुसरे कोणीही त्याचा वापर करू शकतात, पाहू शकतात शासकीय जे काय असेल त्या ठिकाणी. छान त्या सगळ्या काही गोष्टी आहेत, ते सुद्धा नवीन आपण I D कार्डमध्ये घ्यायला लावू. चांगली गोष्ट आहे सजेशन. आपण होतो की आपलं जे किमान वेतन आहे ते किमान वेतन जे आपलं आहे त्याच्यामध्ये आता जो तुमचा डी ए आहे तो डी ए काय करतात, बेसिकमध्ये टाकतात सगळं काय डी ए, आणि डी ए झिरो होतो त्या ठिकाणी. मग नवीन डी ए वाढतो तो आपल्या पगारामध्ये इम्प्लिव्ह होतो. परंतु केंद्र शासनानं जसं आपल्या कामगारामध्ये नवीन काही बदल केलेले आहेत, कामगार कायद्यामध्ये जे काही बदल त्यांना करायचे आहेत त्या अनुषंगाने त्यांनी जे काही वेतन श्रेणी जे लागू केलेले आहे ते जर महाराष्ट्र शासनानं वेतन श्रेणी जर चालू केली तर महाराष्ट्र शासनामधल्या ज्या वेतन श्रेणी अनुषंगाने आपल्याला सर्वांना त्याचा बराचसाच इफेक्ट पडतोय आणि त्या आपल्या सर्वांच्या मागणीनुसार त्याच्यामध्ये फरक हा नक्कीच पडतोय, चांगला फरक पडतोय त्या ह्याच्यानुसार. परंतु महाराष्ट्र शासनाने जे बावीस बारा डिस ऑगस्टला जे आपलं किमान वेतनचं जे आहे त्याच्यामध्ये काही खालसा म्हणजे जास्त काही फरक पडत नाही असं त्याच्यामध्ये दिसून येते. मित्रांनो, या झाल्या आपल्या त्या अनुषंगाने बातमी जी काय तुम्हाला द्यायची होती ती किमान वेतन आणि हे सर्व काही होत आलेलं आहे, त्याच्यामध्ये काय वेगळं नाही आहे. परंतु <clears throat> आपल्यासाठी सर्वात आता जे काही गोष्टी आहेत त्या गोष्टी आपल्याला सर्वांना सांगणं फार जरुरीचं आहे. आता मित्रांनो, केंद्र शासनानं महाराष्ट्रामध्ये नाही आहे तर देशभरामध्ये कामगार कायद्यामध्ये जे काही बदल आहे तो बदल ते घडवून आणतायत वेगवेगळे, त्याच्यामध्ये त्यांचं विचारविनिमय म्हणजे कायद्यामध्ये बरेचशाच बदल चालू आहे. त्याच अनुषंगाने त्याच अनुषंगाने महाराष्ट्र शासनसुद्धा आत्ता नवीन स्थापित झालेलं आपलं जे काही महाराष्ट्र शासन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांच्या अध्यक्षतेखाली एक बैठक झाली. त्या बैठकीमध्ये ना मित्रांनो सगळे होते, म्हणजे प्रधान सचिवापासून म्हणजे मेन सचिव आपले जे मुख्यमंत्री सचिवालयापासून जे आपले कामगार प्रधान प्रधान सचिव, उपसचिव, ते सगळे अधिकारी त्या बैठकीमध्ये होते. त्या बैठकीमध्ये या सर्व गोष्टींच्यावरती चर्चा झाली. म्हणजे कामगार कायद्यामध्ये कोणकोणत्या गोष्टींना बदल करायचा आहे, कोणत्या पद्धतीने काय करायचं आहे, <clears throat> या सगळ्या गोष्टीवरती चर्चा करण्यात आली. मुख्यमंत्र्यांच्या अध्यक्षतेखाली जी बैठक झाली ना मित्रांनो, ते तुम्हाला सांगतोय. आत्ताच तुर्तास गेल्या हफ्त्यामध्ये बैठक झाली, चार दिवस झाले असतील त्या बैठकीला होऊन. मला जास्त काय त्याच्यामधून त्या बैठकीला काय घडलं त्याच्यामधून मला काय इम्पॅक्ट म्हणजे काय अशी परफेक्टली अशी माहिती नाही आहे. परंतु त्याच्यामध्ये जे ठळक वैशिष्ट्य होते, जे मुद्दे होते, त्या मुद्द्यामध्ये आपला सुरक्षारक्षक कायदा अधिनियम सु नवीन म्हणजे बदल बदल करण्यात येणार असं त्याच्यामध्ये नमूद केलं होतं. म्हणजे आपला जो सुरक्षा रक्षक मंडळाचा कायदा आहे एकोणीसशे एक्क्याऐंशीचा, त्या कायद्यामध्ये सुधारणा सुधारणा बदल असं त्याच्यामध्ये लिहिलेलं आहे आणि ते प्रामुख्याने त्याच्यामध्ये मला ते वाचायला मिळालं आणि त्याच अनुषंगाने म्हटलं की याच्यामध्ये काय बदल होऊ शकतो. आता मागेच गेल्या वर्षी जर आपण पाहिलं असेल तर मित्रांनो, विधिमंडळ विधेयक क्रमांक चौतीस हे सुद्धा आपल्याला त्या कामगार मंत्री महोदयाने ते सुद्धा ठेवलं होतं, परंतु त्यानंतर जे कामगारांनी उठाव केला, माथाडींच्या असू देत किंवा सुरक्षा रक्षक असू देत, मग त्या कायद्यामध्ये काय तर बदल करवायचा आहे किंवा आणि काही गोष्टी करायच्या असतील तर त्या अनुषंगाने विधिमंडळाच्या सचिवालयामधून एक परिपत्रक निघालं आणि एक बैठक आयोजित करण्यात आली, ती एक कमिटी बनवली. त्या कमिटीमध्ये जे कोणी आमदार असतील, अधिकारी असतील, ते सर्व त्या कमिटीमध्ये होते आणि त्या कमिटीच्या बैठकासुद्धा झाल्या की या कायद्यामध्ये काय काय बदल घडवायचा असेल, काय करायचं असेल तर तो कशा पद्धतीने आणि काय केला पाहिजे, त्या अनुषंगाने सुद्धा त्या ठिकाणी बैठका ह्या झाल्या. परंतु ते विधिमंडळ विधेयक क्रमांक आता ह्या हिवाळी अधिवेशनामध्ये आपल्याला वाटलं की ते येईल किंवा नाही येईल, कारण कामगार मंत्रीच नव्हते त्यामुळे ते आलं नाही. तर पुढच्या अधिवेशनामध्ये ते नक्कीच येईल. त्याच्यामध्ये त्या अनुषंगाने आत्ता जी बैठक झाली, मुख्यमंत्र्यांच्या अध्यक्षतेखाली जी बैठक झाली, त्या बैठकीमध्ये ह्या सर्व गोष्टी त्या ठिकाणी आल्या असतील, ह्या सर्व काही गोष्टी त्या ठिकाणी नमूद झाल्या असतील की या पद्धतीने सुद्धा हा जो काय आहे तो प्रकार आपला एक एक महिना एक सॉरी एक वर्ष आधीपासून जो चालू आहे की कायद्यामध्ये बदल आणि कायद्यामध्ये सुधारणा. आता सुरक्षा रक्षक मंडळाच्या आपण पॉझिटिव्ह थिंकिंगनं जर गेलो मित्रांनो तर कायद्यामध्ये काय काय बदल होऊ शकतात सांगा बरं, तुम्ही कमेंट्समध्ये लिहा. योगेश नमस्कार, सांगा, चला चला पटपट पटपट सांगा, पाहूया तुम्हाला या कायद्यामध्ये काय काय बदल, कायद्यामध्ये बरं का मित्रांनो, जो आपला सुरक्षा रक्षक मंडळाचा कायदा आहे त्या कायद्यामध्ये मंडळ एकत्रीकरण, महाराष्ट्र सुरक्षा रक्षक साहेब पी एफ ऑनलाईन. <clears throat> चला या कायद्यामध्ये कायद्यामध्ये सांगा, कायद्यामधल्या बदलाच्या गोष्टी विचार करा. कायदा कायदा म्हणजे एकोणीसशे एक्क्याऐंशी साली बनलेला जो आहे तो, त्याच्यामध्ये काय होऊ शकतं सांगा बदल. योगेश तुम्ही जे बोलताय ते कायद्यामधला बदल, कायदा काय सांगतोय आणि कायद्यामधलं जे आहे ते बोला. कायद्यामध्ये काय येऊ शकतं ते सांगा की ह्या सगळ्या काही गोष्टी काय येऊ शकतात, शासन निर्णय काय घेऊ शकतं. तेविसावं कलम माहिती आहे, चौदावं कलम माहिती आहे, पंधरावं कलम माहिती आहे, सात कलम माहिती आहे, काय आहे त्याच्यामध्ये. चाळीसावं कलम पण एक आहे. काय हे आहेत का माहिती तुम्हाला? नाही माहिती मित्रांनो. त्यामुळे तुम्ही हे बाकीच्याच गोष्टी त्याच्यावरती चर्चा करणार, एकालाही माहिती नाही आहे. जेवढे पाहत असतील त्यांना सुद्धा कोणी सुद्धा सांगू शकत नाही की या कायद्यामध्ये काय बदल होणार आहे.
हे सूचक आत्तासुद्धा आपल्याला मिळालं आहे का? आपण कामगार प्रतिनिधींना यासाठी जागृत राहिलं पाहिजे का? येत्या काळामध्ये चांगलाच बदल होईल असं कशावरून? त्यामध्ये बऱ्याचशाच गोष्टी आपल्याला अडचणीच्या सुद्धा येऊ शकतात. ज्या सुरक्षा रक्षकाला आपण न्याय द्यायचा आहे त्याला न्याय जर नाही देता आला, अशा जर काही सर शासनाने अटी घातल्या त्याच्यामध्ये तर काय? तेविसावं कलम रद्द होणार की नाही राजेश? ते माधवराव भोसले साहेबांनी सुद्धा इतकी आंदोलनं केली की तेविसावं कलम रद्द झालं पाहिजे, परंतु ते नाही होत आहे. ठीक आहे, त्याच्यात मित्रांनो ते नाही होत आहे ना, पण त्याला जे काय सूट दिलेले आहेत, त्याला काय अधिकार दिलेले आहेत, त्याला तर थोडंसं चाप थोडासा काय तर बसवू शकतं की नाही? त्याला थोडंसं कुठं तर कोंडीत पकडण्याचा प्रयत्न करू शकता की नाही? त्याच्यामध्ये थोडासा काहीतरी बदल होऊ शकतो की नाही? नक्की होऊ शकतो ना मित्रांनो. त्या गोष्टी नमूद झाल्या पाहिजेत. आणि सुरक्षा रक्षक मंडळातले नोंदीत सुरक्षा रक्षक किती आहेत हो? हाताबोतावरती मोजण्या इतपत. पण प्रायव्हेट ठेकेदाराकडे काम करणारे सुरक्षा रक्षक किती आहेत? लाखोमध्ये आहेत. मग कायदा बनवायचा आहे कुणासाठी? शासनानं विचार केला पाहिजे ना. कायदा बनवला पाहिजे कशासाठी? काय बनवला पाहिजे शासनाने कायदा? कुणासाठी बनवला पाहिजे? जे हाताबोटावरती मोजणे इतपत सुरक्षा रक्षक मंडळामध्ये सुरक्षा रक्षक आहेत त्यांच्याकरता, की लाखो सुरक्षा रक्षक असे आहेत की जे ठेकेदाराकडे काम करतात आणि त्यांना काहीही सुविधा मिळत नाही, पगार वेळेवर मिळत नाही, पगार व्यवस्थित मिळत नाही, बोनस लीवच्या सुट्ट्या त्यांना ते मिळत नाही, त्यांच्या आरोग्याविषयी काहीसुद्धा तरतूद करत नाहीयेत. मग त्यांच्यासाठी करायचा की करायचा कोणासाठी शासनाने? बरोबर आहे की नाही? सुरक्षा रक्षक तर सगळेच आहेत ना, आहेत की नाही? मग कुणासाठी कायदा करायचा हे शासनानं मित्रांनो लक्षात पहिले घेतलं पाहिजे, या अधिकाऱ्याने पहिले लक्षात घेतलं पाहिजे. आणि मग आपण काय मागणी करतोय, आपल्याला आता जे काही कामगार प्रतिनिधी आपल्याकडे आहेत, जर ह्याच्यामध्ये काय अडथळा येत असेल आपल्या सुरक्षा रक्षक मंडळाच्या कायद्यामध्ये, तर ते पत्रव्यवहार करून तो शासन दरबारी घेऊन त्याला मित्रांनो तिथं जाब विचारून ते कायदा रद्द किंवा त्याच्यामध्ये दुरुस्ती करायला सांगतात. आपले जेवढे जेवढे आता आपण पाहतोय ज्या संघटना प्रतिनिधी आहेत ते मुंबईमधले खास करून, बाकी इतर जिल्ह्यामधले माझ्या काही जास्त करून संपर्कात नसतात, त्यामुळे ते कशा प्रकारे पत्रव्यवहार करतात किंवा ते काय मागणी करतात किंवा कायद्यामध्ये कोणता बदल पाहिजे ते माझ्यापर्यंत कधी पोहोचत नाही, त्यामुळे मला काही त्यातलं काय माहिती नाही आहे. परंतु मुंबईमधले जे कामगार प्रतिनिधी आहेत ते वारंवार नेहमी हा तेविसावा कलम कायद्याची अंमलबजावणी हे पुरेपूर झाली पाहिजे. एकोणीसशे एक्क्याऐंशीला कायदा बनला पण त्याची अंमलबजावणी अजूनपर्यंत मित्रांनो व्यवस्थित नाही आहे. ज्या सुरक्षा रक्षक मंडळाला स्टाफ नाही आहेत तिथं स्टाफच नाही आहेत मित्रांनो. आज आमच्या सुरक्षा रक्षक मंडळ सानपाडामध्ये बघा, कॉन्ट्रॅक्ट बेसवरती तिथे ठेवावं लागतात जो स्टाफ आहे तो. पुणे जिल्ह्यामध्ये जो कॉन्ट्रॅक्ट बेसवरती स्टाफ ठेवला त्यांनी तर सर्व घोटाळाच करून टाकला.
पगार कोणाच्या नावावरती घेऊन पगार भरपूर म्हणजे लाखो रुपयाचा त्याच्यामध्ये घोटाळा झाला. मित्रांनो, असं इतर जिल्ह्यामध्ये होत नसेल हे कशावरून? म्हणून लवकरात लवकर शासनाने पहिला जो आहे तो स्टाफ पुरवला पाहिजे. कायद्यामध्ये बदल, कायद्यामध्ये नवीन काय करणार असेल तर नक्कीच करायला पाहिजे, परंतु ज्या काही चांगल्या गोष्टी आहेत इतरांच्यासाठी, सर्व सुरक्षा रक्षकांसाठी, महाराष्ट्रातल्या सर्व सुरक्षा रक्षकांसाठी कल्याण कसं होईल, एकच सुरक्षा रक्षकांना सगळे काही नियमावली किंवा सर्व फायदे जे काय आहेत ते कसे मिळता येतील. आता मुंबईमधल्या सुरक्षा रक्षकांचे जर फायदे म्हणले तर मित्रांनो त्यांना ई एस आय सीचा जो फायदा आहे तो आहे, आता कामगार कल्याण मंडळाचे फायदे जे आहेत ते आहेत. म्हणजे बर बहुतांश असे जे काही कल्याणकारी योजना ज्या आहेत ते सुरक्षा रक्षक मंडळ सानपाडा वापर करतात आणि त्याचे सुरक्षा रक्षक फायदे सुद्धा घेतात. परंतु इतर जिल्ह्यामधले काय परिस्थिती आहे, इतर जिल्ह्यामध्ये तशी परिस्थिती नाही आहे ना मित्रांनो. इतर जिल्ह्यामधले तशी परिस्थिती फारच वेगळी आहे. आता काय काय जिल्ह्यामधले जर लेवीचा प्रकार म्हटला तर त्यांना लेवीमध्ये किती आपल्याकडे पैसे जमा होतात, बरोबर की नाही? लेवी किती प-, लेवी किती टक्के यूज केली जाते सांगा मित्रांनो. चला तुम्ही आता आहेच, चला लेवी किती टक्के घेतली जाते, लेवीची विगतवारी कोणाला माहिती आहे का? चला सांगा पाहू, लेवीची विगतवारी किती आहे? हा सांगा सांगा, चला कमेंट्स बंद झाल्या <laughs> प्रश्न विचारले की. हा इतर प्रश्न येतात. पंचेचाळीस नाही, बेचाळीस नाही, पंचेचाळीस पॉईंट पंचवीस टक्के, बेचाळीस पॉईंट पंच्याहत्तर टक्के पण नाही, पंचेचाळीस पॉईंट पंचवीस टक्के <clears throat> Raigad जिल्हा बेचाळीस पॉईंट पंच्याहत्तर टक्के, पंचेचाळीस टक्के महाराष्ट्र सुरक्षा रक्षक, आपलं नाव नाही आहे पण महाराष्ट्र सुरक्षा म्हणून आहे. पंचेचाळीस टक्के कोणती, कोणत्या जिल्ह्यातलं सांगताय? त्रेचाळीस टक्के कपात नाही, बेचाळीस टक्के, शेहेचाळीस पॉईंट पंचवीस टक्के कोणता जिल्ह्यातलं, जिल्हा सांगा ना, तो जिल्हा सांगायचा. चाळीस टक्के निलेश कदम, कोणता जिल्हा? सुनील, रुपेश. आता हे वेगळं वेगळं आहे का नाही मित्रांनो? हां वेगळं वेगळं आहे ना. मुंबईमध्ये पंचेचाळीस पॉईंट पंचवीस टक्के, काही जिल्ह्यातलं आता कोण कोणी सांगते की त्रेचाळीस टक्के, काही जिल्ह्यामध्ये बेचाळीस टक्के. तर मित्रांनो ह्याच्यामध्ये काय आहे, पहिला आपला असतो तो मित्रांनो जो आपला बोनस आहे तो बारा टक्के बोनस आहे. त्याच्यामध्ये आपला जो लिव्हचा पगार असतो तो सुद्धा आहे त्याच्यामध्ये सहा टक्के, एक टक्का जो चार सुट्ट्या असतात त्याचा आहे. आपल्याला ई एस आय सी जाते ती ई एस I सीसुद्धा त्याच्यामधूनच आहे, तो एक भाग आहे. दुसरा आहे आपल्याला बोनस मिळतो तो सुद्धा बोनस त्याच्यामध्ये आहे. आपल्याला कपडे वगैरे मिळतात त्याचा पाच टक्के आहे. आपल्याला ॲडमिनिस्ट्रेशन खर्च म्हणजे आपला जो ऑफिस आहे त्या ऑफिसचा खर्च, जो पाण्याचा, लाईटचा, मेंटेनन्स जो काय असेल तो पाचच टक्के फक्त आहे. मग पंचेचाळीस पॉईंट पंच्याहत्तर पंचवीस टक्के लेवी जे आहे ना मित्रांनो त्यातले फक्त पाच टक्के मुंबईमधलं सांगतोय का मी तुम्हाला, पाच टक्के फक्त ॲडमिनिस्ट्रेशन खर्च आहे. बाकी चाळीस पॉईंट पंचवीस टक्के लेवी ही सुरक्षा रक्षकांच्या वरती आहे, म्हणजे त्याचा लाभ फक्त सुरक्षा रक्षकालाच आहे, बाकी इतर कोणाला नाही आहे.
बरोबर का मित्रांनो? अहिल्यानगर बेचाळीस टक्के मित्रांनो. मग ह्याच्यामध्ये ही फक्त एवढीच तुम्हाला माहिती आहे. तीन टक्के लेवीचं माहिती आहे का कोणाला? तीन टक्के लेवी कशावरती आकारले जाते ते तीन टक्के लेवीचं काय आहे माहिती आहे का? आता सर्वांनी हे सांगितलं, चला तीन टक्के लेवीचं सांगा पाहू, तीन टक्के लेवी किती लोकांना माहिती आहे? आणि त्याची आता कायद्यामध्ये एक तरतूद सुद्धा आहे. तीन टक्के लेवीचं माहिती आहे का? जय सांगू शकता का? गव्हर्नमेंट हॉस्पिटलमध्ये गार्डाचे तीन चार मंथ पेमेंट झाले नाही. ओके, होईल होईल ते पण होईल. आपले संजय दादा आहेत त्याच्यात प्रयत्नात आहेत, ते सुद्धा लवकरच होईल. तीन टक्के लेवीचं माहिती आहे का? तीन टक्के लेवीचं बोर्डामध्ये जर पगार अडकला असेल ना तर रामचंद्र ना, तुम्ही आपल्या लक्ष्मणराव भोसले साहेबांचं ऑफिसच खाली आहे, तुमचा जो काय प्रश्न असेल ना, नाही सुटला तर मला विचारा. फक्त बोर्डामध्ये जमा आहे का, त्याचं काय झालं आणि काय नाही त्याच्या सगळे माहिती तुम्ही आपले का कामगार नेते लक्ष्मणराव भोसले साहेबांना सांगा. तुमचा पगार होऊन जाईल. मंडळामध्ये अडकला असं म्हणताय ना तुम्ही, तुमचा पगार होऊन जाईल. हा आस्थापनेकडून तुमचा जर पगार आला नसेल तर त्याच्यामध्ये आपण जास्त काही इंटरफेअर करू शकत नाही. फक्त आपण सूचना करू शकतो सुरक्षा रक्षक मंडळाला, त्या आस्थापनेला. परंतु मंडळामध्ये जर पगार अटकलाय, त्याचा काय जर प्रॉब्लेम असेल तर सांगा, नक्की करा करायला सांगू आपण ते, आणि ते होऊन जाईल काम. तीन टक्के लेवीचं सांगा की मित्रांनो, तीन टक्के लेवीच माहिती आहे का कोणाला काय? हां, चला Pravin Baliram S M T N एलचा पण पगार, हो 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 पगारामध्ये केलं पाहिजे की नाही, त्याच्यामध्ये नवीन तरतूद केली पाहिजे, सगळ्यांच्या पगार वेळेमध्ये झाले पाहिजेत, मंडळाने तशा अधिसूचना काढल्या पाहिजेत आणि मंडळाला अधिकारसुद्धा आहे, ते पगार जो आहे तो वसुली करायचा अधिकारसुद्धा आहे. ते वसुली करण्यासाठी अधिकार जे कलमामध्ये आहे तो कलम चाळीस, त्या चाळीस कलमांतर्गत आपलं सुरक्षा रक्षक मंडळ लेवीचा असू दे, पगाराचा असू दे आणि कोणताही असू दे, ते आपण घेऊ शकतो. हे आपल्या सुरक्षा रक्षक मंडळ एकोणीसशे एक्क्याऐंशीच्या कायद्यामध्ये चाळीसाव्या कलममध्ये आहे मित्रांनो. सगळ्यांना त्याचा वापर करतो. आपला इन्स्पेक्टर जो आहे ना, त्या इन्स्पेक्टरला खूप सारे पॉवर्स आहेत मित्रांनो, भरपूरशा पॉवर्स आहेत आपले जे इन्स्पेक्टर्स आहेत त्यांना. त्याचा वापर योग्य तो झाला पाहिजे. ते योग्य तो वापर होण्याकरता आपल्या संघटना प्रतिनिधी तेवढी चतुर चाणाक्ष असणं पाहिजे आणि सगळे असणं जरुरीचं आहे मित्रांनो. म्हणूनच तीन टक्के लेवीमधून तीन टक्के बहुतेक गंगाजळीत कट होते नाही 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 नाही. तीन टक्के लेवीचं सांगा मित्रांनो, तीन टक्के लेवीचं माहिती आहे का कोणाला? तीन टक्के लेवीचं नाही माहिती कोणाला. <laughs> जे प्रायव्हेट ठेकेदाराकडे काम करणारे सुरक्षा रक्षक आहेत ना, तेविसावा कलमामध्ये काय आहे माहिती आहे का? म्हणून तर तेविसावं कलम तेविसावं कलम रद्द करा काय ते. तेविसावं कलमाअंतर्गत ज्या सुरक्षा रक्षक एजन्सींना, ज्या सुरक्षा रक्षकांना एजन्सीमधल्या सुरक्षा रक्षकांना सूट प्राप्त आहे त्या सुरक्षा रक्षकांच्या पगारावरती तीन टक्के लेवी म्हणजे बेसिक आणि डी ए त्याच्यावरती तीन टक्के लेवी त्या सुरक्षा रक्षकाची त्या आस्थापनेनं, त्या सुरक्षा रक्षक एजन्सीनं सुरक्षा रक्षक मंडळामध्ये जमा करायची आहे.
काय करायचे आहे मयूर, समजलं का? तीन टक्के लेवी ही कुठून येते? तीन टक्के लेवी तर ही या पद्धतीने तीन टक्के लेवी येते आपल्याकडे ज्या एजन्सीला. मग मला सांगा मित्रांनो, त्या एजन्सीमध्ये काम करणारे सुरक्षा रक्षक त्यांना माहीत आहे का आम्ही मंडळामध्ये आम्हाला आमचं जे काही नाव आहे ते दिलेलं आहे, आम्ही इथे काम करतोय, आम्हाला मंडळाप्रमाणे पगार दिला जातो आणि आमची ती तीन टक्के लेवी आहे ते मंडळामध्ये जमा होते. असे किती एजन्सी आहेत ते शंभर टक्के जमा करत असतील, विचार करा. मुंबईमध्ये तर थोडेफार प्रमाणामध्ये काय भरपूरशा प्रमाणामध्ये जमा करतात. इतर जिल्ह्यामधले म्हणतात की आमच्याकडे लेवीच नाही आहे. त्या अध्यक्षांनी थोडंसं याच्यामध्ये भाग घेतला पाहिजे. हां, प्रायव्हेट जे एजन्सी आहेत त्यांच्याकडून घेतल्या पाहिजेत. अहो काय काय ठिकाणी सुद्धा ज्या एजन्सीने चेक दिलेला असतो की नाही <laughs> तो चेक बाउन्ससुद्धा झालेला आहे मित्रांनो. काय सांगायचं तुम्हाला, अशी परिस्थिती आहे. हा अभाव आहे आपल्याला, आपल्याला कायद्यामधलं काहीही माहिती नाही आहे. आम्ही उपडसोंबड इकड तिकडच्या गोष्टी करतो आणि महत्त्वाच्या ज्या गोष्टी आहेत ते सोडून देतो आणि कुठं काय होतं <clears throat> याचा थोडासा अभ्यास करत नाही आम्ही. कायद्यामध्ये बदल हा कशा पद्धतीने करावा म्हणून थोडासा विचार करा मित्रांनो. कायद्यामध्ये मुख्यमंत्री साहेबांनी जी बैठक घेतली त्या बैठकीमध्ये सगळे कामगारच्या रिलेटेड जे काही अधिकारी वर्ग होतं ते सगळा अधिकार वर्ग त्या ठिकाणी होता. आपल्या नवनिर्वाचित प्रधान सचिव मॅडम ज्या आहेत त्यासुद्धा त्या ठिकाणी उपस्थित होत्या. बऱ्याचशाच गोष्टी त्याच्यामध्ये झालेल्या आहेत मित्रांनो, बऱ्याचशाच गोष्टी त्याच्यावरती पटलावरती सुद्धा येत आहेत. मग सुरक्षा रक्षकांचा सुधारित कायदा जो आहे त्या कायद्यामध्ये कोणत्या कोणत्या गो गोष्टी घडल्या पाहिजेत आणि झाल्या पाहिजेत, आणि जर चुकीचं झाल्या तर आपल्याला रस्त्यावरती उतरलं पाहिजे. एकजुटीनं त्या कायद्याच्या विरोधात आपल्याला शासनाच्या विरोधात सुद्धा जायला लागेल तर जायला लागणार मित्रांनो, कारण आपल्या सुरक्षा रक्षकाला न्याय हा मिळाला पाहिजे. आज सुरक्षा रक्षक मंडळामध्ये जर आमचा सुरक्षा रक्षक गेला तर त्याला तर न्याय मिळतच नाही, सोडूनच द्या. जर प्रायव्हेट ठेकेदाराकडून कोण सुरक्षा रक्षक आला तर तो वर्ष दोन वर्ष म्हणजे तो असं होतं की साहेब आता माझं वय संपलं, मी आता <laughs> रिटायरमेंट घेतो, तरीही त्याला न्याय मिळत नाही मित्रांनो. म्हणजे अशी किती दुःखद गोष्ट आहे की नाही. मग कायद्यामध्ये बदल, मग कायद्यामध्ये बदल कसा घडला पाहिजे किंवा काय घडला पाहिजे, खास करून कामगार प्रतिनिधी, भरपूरसे असे कामगार प्रतिनिधी आहेत की मित्रांनो त्यांना भरपूरशा गोष्टी माहिती आहेत, डीपले सगळे काय ते यावरती चर्चा करत असतात, या सगळ्या गोष्टी माहिती आहेत त्यांना, कायदा कशा पद्धतीने आहे, काय आहे, हे सगळं काय माहिती आहे मित्रांनो. परंतु ते त्याची म्हणजे काय म्हणतात ना, शासन दरबारी त्याची सर्व काय पाठपुरावा करून तो आपल्याला घेतला पाहिजे, याच्यामध्ये कुठेतरी कमी पडतात. आणि ते का कमी पडतात, कारण सुरक्षा रक्षक आहेत ना, ते सुरक्षा रक्षक पुशअप करत नाहीत. सुरक्षा रक्षक आपण जे ज्या संघटनेमध्ये जातो त्या संघटनेमध्ये आपण बैठकीमध्ये बसलो तर हे सगळे मुद्दे तिथे चर्चेला आले पाहिजेत, आणि ते चर्चेला आले तर त्या जो कोणी अध्यक्ष असतील त्याने अध्यक्षांनी मंडळाच्या अध्यक्षांनी शासनाकडे त्याचा पाठपुरावा केला पाहिजे, पत्रव्यवहारसुद्धा केला पाहिजे. मित्रांनो, बऱ्याचशाच गोष्टी आहेत, भरपूर टाईम झालेला मित्रांनो, तुर्तास आपण थांबूया. मला जे काही माहिती द्यायची होती ती या संदर्भात होती आणि म्हणूनच एकोणीसशे एक्क्याऐंशीचं कायद्याचं जे पुस्तक आहे ते मी तुम्हाला नेहमी दाखवतो ना, मागेसुद्धा व्हिडिओमध्ये मी दाखवले की त्या कायद्याचं जरा वाचन करा. आपण आपण वाचन केलं तर, वाचलात तर सर्व काही शिकाल मित्रांनो. आपण शिकलं म्हणजे वाचलं तर आपण जास्त प्र प्रमाणामध्ये आपल्याला त्याचा अभ्यास करता येईल, त्याच्या सगळ्या काही गोष्टी माहिती पडेल आपल्याला आणि मग आपल्याला मागणी काय करायची आहे आणि आपल्यामध्ये बदल काय हवा आहे तो आपल्याला समजेल. कधी समजेल? जर आपलं सध्या जे काय आहे ते आपल्याला समजलं तर आपण त्याप्रमाणे मागणी करू शकतो मित्रांनो. ढोबळमानाने मागणी करणं इतर हे असं झालं पाहिजे, एकत्रीकरण झालं पाहिजे, तो असा झाला पाहिजे, तो तसा झाला पाहिजे, त्यासाठी काय करावं लागेल? पहिला आपला जो कायदा मूळचा आहे तो कायदा आपण समजून घेतला पाहिजे आणि आपण जर समजून घेतला तर आणि तरच आपण ते पुढे शासन दरबारी तसा ठेवू शकतो आणि मग त्याच्यामध्ये काय नाविन्यपूर्ण बदल आहेत किंवा शासन त्याच्यावरती कसा विचार करतं किंवा शासनाला आपण विचार करायला भाग पाडलं हे तर आपण करू शकतो. जर आपल्याला आपला कायदा जर समजला तर आपण ते ठेवू शकतो चांगल्याप्रमाणे. आपण ठेवण्या इतपत मित्रांनो ते शिकलं पाहिजे, तेवढं ज्ञान घेतलं पाहिजे आणि मगच त्या बैठकीमध्ये बसलं पाहिजे. आपण पत्रव्यवहार केला पाहिजे, त्याची मागणी केली पाहिजे. सुरक्षा रक्षकांच्या मागणीचं पत्र मित्रांनो आता आपले कामगार नेते लक्ष्मणराव भोसले साहेब यांनी सुद्धा कामगार मंत्री महोदयाकडे पाठवले. ते लवकरच रिसीव्ह होऊन ज्यावेळेस येईल माझ्याकडे त्यावेळेस त्यांनी जे काही मागण्या मागितलेल्या आहेत वर्षभरामध्ये, जे काय त्यांनी जो ठाम निर्णय घेतला की हा या या गोष्टी झाल्या पाहिजेत, त्या ज्या काही गोष्टी आहेत, जे काही विषय आहेत त्या विषयावरती वेगळा व्हिडिओ मी तुम्हाला नक्कीच मित्रांनो येणार आहे. पुढील काळामध्ये या सर्व गोष्टी येत आहेत, हळूहळू सगळ्या गोष्टी येत आहेत. खाकीचा जो आहे तो तुम्हाला सांगितलेलंच आहे, त्यामुळे काही तीळ मात्र शंका नाही, लवकरच आपल्याला ते मिळेल. युनिफॉर्म शिवून जसे येतील <laughs> आईला ओकेच रिपोर्ट सगळ्यांचा, हा मग एकदम जबरदस्त आमचा सुरक्षा रक्षक. परंतु त्या सुरक्षा रक्षकाला प्रशिक्षणसुद्धा तेवढंच जरुरीचं आहे मित्रांनो. खाकी गणवेश परिधान केलं म्हणजे मला सर्व काही येतंय अशातला भाग नाही, त्याला प्रशिक्षण असणं सुद्धा जरुरीचं आहे आणि ते योग्य आणि चांगलं असणं सुद्धा जरुरीचं आहे. ते प्रशिक्षणसुद्धा त्याला मिळालं पाहिजे, प्रशिक्षित असलं पाहिजे. युनिफॉर्म तुम्हाला घालायला दिला तर तो घालता कसा आला पाहिजे, त्याचं कसं ठेवलं पाहिजे, <laughs> आहे की नाही, ह्या सुद्धा सगळ्या काही गोष्टी आहेत मित्रांनो. असो मित्रांनो, तुमचे काय प्रश्न जे आहेत ते प्रश्न संपणार नाही आहेत. मला जे काही माहिती द्यायची होती ती माहिती मी तुम्हालापर्यंत पोहोचवली. थोडक्यात जी माहिती होती ती माहिती तुमच्यापर्यंत पोहोचवली. मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा. चॅनलचं धन्यवाद साहेब. Good night Avinash. Okay, M T N L payment तीन चार महिने लेट होत आहे. प्रदीप, आपण सुरक्षा रक्षक मंडळामध्ये आलात तर त्याच्याच खाली आपलं संघटनेचं ऑफिस आहे. कामगार नेते लक्ष्मणराव भोसले यांना भेटा. भरपूर शकत सव्वीस एक दोन हजार पंचवीस शिवाजी पार्क येथे.
<laughs> हा लोबोचे काय झाले अजित? होईल होईल होईल, ते आहे तसंच आहे, काय फरक नाही त्याच्यामध्ये. लवकरच ते पण जाहीर करणार आहेत सुरक्षा रक्षक मंडळ. आता तो जो काही ड्रेस आहे आपला सुरक्षा रक्षकांचा तो कशा पद्धतीने असेल आणि काय असेल ते लवकरच आता ते सव्वीस जानेवारीनंतर लावेल आणि पुढच्या फेब्रुवारीच्या पहिल्याच आठवड्यामध्ये नोटिफिकेशन म्हणजे पत्र, नोटिफिकेशन म्हणजे पत्र सगळ्या आस्थापनांना जाणार आहे की खाकी गणवेश हा बदल झालेला आहे आणि ते केव्हापासून आणि काय आणि कशा पद्धतीने वापरायचा ते सगळं त्याच्यामध्ये नमूद करेल. आणि सुरक्षा रक्षक मंडळाचे अध्यक्ष अशोक डोके साहेब नक्कीच ह्या सगळ्या काही गोष्टी आता जुळून आल्यात, थोडंफार राहिलेलं आहे, आता होऊन जाईल लवकरात लवकर मित्रांनो. ते लोगो कसा आहे, आर्टिकल्स कसा आहे, काय कसं आहे ते सगळं काय डिक्लेअर होणार. जोपर्यंत सुरक्षा रक्षक मंडळ डिक्लेअर करत नाही तोपर्यंत आम्हीही करू शकत नाही हो. त्यामुळे थोडंसं समजून चला, थोडासा धीर धरा. माहिती असलं तर आपण सांगू शकत नाही, कारण तो का कारण का कारण मित्रांनो असं आहे की आपण सांगणं उचित नाही आहे, <clears throat> कारण ते सुरक्षा रक्षक मंडळाचा अधिकार आहे आणि शासन दरबारी त्यांनी जोपर्यंत जाहीर करत नाही तोपर्यंत इतरांनी जाहीर करणं हे चुकीचं आहे. म्हणून आपल्याकडे लोबो काय आला आला असेल, कोणाला माहिती असेल किंवा नसेल किंवा वेगळाच कोणी कधीतरी टाकतं, असं काही करू नका मित्रांनो. थोडासा धीर धरा, थोडासा धीर धरला, सब्र का फल मीठा होता है, मीठा तो होगा ही, अच्छा होगा ही सबको. तर गुड नाईट, शुभरात्री सर्वांना. भेटूया आपण पुढील व्हिडिओमध्ये, ते पण चांगले चांगले. आणखीन गणवेश तीन टक्के सुरेश चुकलं यार, चुकलं, तुम्ही परत एक वेळा ऐका व्हिडिओ, <laughs> मी सांगितलं सर्व काही त्याच्यामध्ये. राजेश हो हो, आता परेड हो हो बघण्यासाठी सव्वीस, हो तुम्ही परेड बघण्यासाठी जाऊ शकता मित्रांनो, सर्वजण जाऊ शकतात. चला मित्रांनो, खूप वेळ झाला आहे आपल्याला आणि तुर्तास थांबूया आपण इथे. जे काही आपल्या गप्पा गोष्टी होत्या त्या आता गप्पा गोष्टी थांबूया, आता विराम देऊया, कारण व्हिडिओ खूपच मोठा होतोय. आपल्या काही हे कमेंट्स आहेत ते थांबणार नाहीत जोपर्यंत मी थांबणार नाही तोपर्यंत. मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका हो. आपला चॅनल सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त लोकांच्यापर्यंत पोहोचवा. भेटूया आपण पुढील व्हिडिओमध्ये. ओके, धन्यवाद, शुभरात्री. हे.